तुम्ही सर्वजण इडल्या करत असणार. बऱ्याच प्रकारच्या यूट्यूबवर इडल्या दाखवलेल्याच आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने इडल्या करून बघा, कमी खर्चात आणि खूप छान दोन दिवस अगदी मऊ लुसलुशीत राहतात. करायला पण सोपे आहेत आणि साहित्य पण अगदी मोजके आहे. त्यामुळे ह्या पद्धतीनं तुम्ही इडल्या करून बघा. तुमच्या इडल्या जमत नसल्या तरी तुम्हाला व्यवस्थित जमतील आणि दोन दिवस तुम्ही तशाच ठेवल्या तरीसुद्धा त्या अगदी मऊ लुसलुशीत राहतील. या पद्धतीनं आपण एकदा नक्की करून बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माहितीपूर्ण वाटत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या पद्धतीने इडल्या बघूया कशा करायच्या. ही साधारण म्हणजे मी तयार केलेली आहे ही पद्धत. ह्याच्यामध्ये उडदाची डाळ आपल्याला जास्त लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ह्या इडल्या दोन दिवस सॉफ्ट राहतात. आता ह्याच्यात प्रमाण बघा कसं आहे. ह्याच्यामध्ये आपण सहा पेले तांदूळ घेतलेत. ह्याच्यामध्ये आता आपण बघा काय केलं आहे. हा पेला जो आहे एवढा सहा पेले तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्यात फक्त दीड हे पाऊण पेला म्हणजे थ्री फोर्थ पेला असा इथपर्यंत असं भरल असं आहे बघा, इथपर्यंत असा भरल असा एवढाच फक्त उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपण घेतलेला आहे मेथी. हे सगळं मेथी दीड साधारण अर्धा चमचा मेथी घातलेली आहे, अखंड मेथी. हे आता सगळं एकत्र आपल्याला धुवून धुवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वाटायच्या आधी एक दहा मिनटं आपल्याला हे तांदूळ जेवढे घेतलेले आहेत, आता ते सहा पेले तांदूळ आहेत म्हणजे तीन पेले आपल्याला ह्याच्यात चिरमुरे घालायचे आहेत दहा मिनटं आधी. आत्ता भिजवून घ्यायचं आहे डाळ, तांदूळ आणि मेथी. आणि आपल्याला वाटायच्या आधी संध्याकाळी आता हे वाटणार आहे तर त्या वाटायच्या आधी आपण त्याच्यात दहा मिनटं अगोदर चिरमुरे घालायचे, तीन पेले चिरमुरे, आणि त्याच्यानंतर ते वाटून घ्यायचं आहे. आता बघूयात, हे धुवून तुम्हाला दाखवते मी. तीन वेळा ह्याच्यातनं पाणी धुवून स्वच्छ त्याच्यातनं जोपर्यंत पांढरं पा स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं आणि त्याला भिजत ठेवायचं. पण तांदूळ स्वच्छ, तांदूळ, डाळ आणि मेथी हे स्वच्छ धुवून आपण भिजत घातलेलं आहे. आता याच्यानंतर संध्याकाळी वाटायच्या वेळी आपण पुढची प्रोसेस बघू. हे आपण वाटायला घ्यायचं आहे बघा. हे वाटायच्या आधी हे चिरमुरे आहेत, हे आपण त्याच पेल्यानं तीन पेले, सहा पेले तांदूळ घेतलेले, त्यामुळे इथं तीन पेले आपण चिरमुरे घ्यायचे अशा पद्धतीने आणि ते ह्याच्यामध्ये घालायचे आणि दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे ह्याच्यात पाणी मुरतंय आणि त्याच्यानंतर आपण हे तांदूळ, डाळ आणि चिरमुरे हे एकत्र वाटून घ्यायचं. वाटायच्या वेळी परत मी दाखवते.
आता आपण भिजवून घेतलेले चिरमुरे, तांदूळ, डाळ आणि मेथी एवढे असे होत भिजतात बघा ते चिरमुरे. आता हे आपण मिक्सरला टाक घालून वाटून घेऊयात. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये हे आपण घालू. तर हे आपण बारीक वाटून घेऊयात. आपलं इडलीचं सकाळी आपण भिजवलेलं होतं, तांदूळ, डाळ, मेथी आणि चिरमुरे हे सगळं आपण वाटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये वाटताना थोडेसे जिरे घालायचे म्हणजे इडलीला वास चांगला येतोय. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. आणि हे संपूर्ण आपण मिसळून घ्यायचं. संपूर्ण आपण एकत्र करून घ्यायचं. चांगलं प्र मीठ मीठ सगळं लागायला पाहिजे. एक एक जण नंतर मीठ घालतात, मी ह्याच्यामध्ये आधीच मीठ घालते, म्हणजे कसं नंतर परत विसरलं किंवा काय हे भानगड नको म्हणून. मग मी ज्यावेळी वाटून होतं त्याचवेळी पिठामध्ये मीठ घालून हे आता रात्रभर फर्मंटेशनसाठी ठेवायचं. पण आता हे एवढं भरलं आहे म्हटल्यावर हे वाहणार पीठ, तेवढ्यासाठी काय करायचं, हे आपण हलवून घेतल्यानंतर दुसरे स्टीलचं भांडं घ्यायचं रिकामं आणि त्याच्यामध्ये ह्यात ह्यातलं थोडं पीठ ह्यात काढायचं आणि यात थोडं सॉरी ह्यात थोडं काढायचं ह्यात आणि ह्यात राहिलेलं ठेवायचं. फुगून ते वर येऊन व्हायला नको तेवढ्यासाठी हे दोन भांड्यामध्ये वेगवेगळं करायचं. हे आता एवढं काढलेलं आहे, हे आपण ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये हे राहिलेलं पीठ ठेवायचं आणि हे झाकून ठेवून ह्याच्या खाली वाहिलेले पीठ बाहेर यायला नको म्हणून ह्याच्यात ह्याच्या खाली आपण दुसरे एक ताट ठेवूयात, जेणेकरून हे जरी वर येऊन पीठ बाहेर पडलं तर ते ताटामध्ये साठेल एवढ्यासाठी. आणि हे भांडं दुसरीकडं वर ह्याच्यावर आपण झाकून ठेवू आणि सकाळी आपण आता इडल्या करायची वेळी तुम्हाला दाखवते मी.
अशा पद्धतीनं आपण आता भांडी ठेवलेली आहेत. हे का त्याच्याखाली हे ताट ठेवलेलं आहे. ह्या भांड्यातलं जरी पीठ बाहेर आलं तरी ह्या ताटामध्ये साठेल, खाली पडून घाण होणार नाही. म्हणजे ते पीठ परत आपल्याला याच्यामध्ये घालून वापरता येते. अशा पद्धतीने हे आपण रात्रभर फर्मंटेशनसाठी आंबायसाठी ठेवूयात आणि सकाळी बघूयात. आता आपण इडलीचं पीठ भिज परवा के केलेलं डाळ, तांदूळ, चिरमुरे आणि मेथ्या, ते आपल्याला लागेल तेवढं पीठ घ्यायचं. त्याच्यात थोडंसं सोडा घातला आहे मी, आपल्याला नाही घातला तरी चालेल. आणि तो सोडा ॲक्टिवेट करून घ्यायचा आधी मिसळून, चांगलं असं मिसळून घेतलं की इथं पाणी ठेवायचं एका बाजूला आणि ह्या प्लेटीला तेल लावून या इडल्या अशा वाफवून घ्यायच्या. ठेवून घ्यायचं आहे बघा. हे आधी प्लेटीला तेल लावून घ्या आणि हे तेल लावून घेऊन वाफ येतेल्या ह्याच्यात ठेवून टाका. त्याच्यानंतर ही दुसरी प्लेट मी ठेवत आहे. मला आता जेवढ्या लागते तेवढ्याच मी करायला लागले. आपण अखंड एक सा पूर्ण साचा लावला तरी चालतो. हा माझा सहाचा एक साचा आहे, त्यामुळे दोघांना हा दोन पुरे होतात. तेल लावून घ्या प्लेटीला, म्हणजे मग इडल्या पटपट सुटतात. अशा पद्धतीनं आपण हे आता लावून घेऊया. अशा पद्धतीनं आपल्या इडल्या तयार झाल्या बघा, किती मऊ आणि लुसलुशीत आहेत बघा. पांढऱ्या शुभ्र आणि जाळी वगैरे पण चांगली पडते. किती छान आहेत झालेत बघा. अशा पद्धतीनं आपण इडल्या करून बघा.